चैत्राम पवार यांना आज पद्मश्री पुरस्काराचे दिल्ली येथे वितरण. चैत्राम पवार यांना आज पद्मश्री पुरस्काराचे दिल्ली येथे वितरण. चैत्राम पवार यांना दिनांक 28 रोजी संध्याकाळी 6 वाजता दिल्ली येथे राष्ट्रपती भवनात माननीय महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. बारीपाडा येथील चैत्राम देवचंद पवार यांना प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला पद्म पुरस्काराची घोषणा करण्यात आली होती. त्या पद्मश्री पुरस्काराचे वितरण 28 रोजी संध्याकाळी दिल्ली येथे होणार आहे. त्यातील एक नाव म्हणजे चैत्राम पवार यांनी पर्यावरण क्षेत्रात चांगले काम केल्याने त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून पद्म पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला आहे. 1990च्या दशकात संयुक्त वन व्यवस्थापन प्रभावीपणे त्यांनी राबवले होते. त्यांनी केलेल्या कार्यामुळे महाराष्ट्र आणि गुजरातमधल्या अनेक गावांचे जीवनमान उंचावले होते. शिवाय पर्यावरणाचे संवर्धनही झाले होते. त्यांना महाराष्ट्र सरकारचा पहिला महाराष्ट्र वनभूषण पुरस्कार मिळाला होता. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील दुर्गम असा बारीपाडा हा आदिवासींचा पाडा आहे. या पाड्याची 1992 पूर्वीची परिस्थिती अतिशय बिकट होती. इथं सर्व काही उजाड होतं. समोर ओसाड माळरान होतं. पिण्यासाठी घोटभर पाणी मिळत नव्हतं. पाण्यासाठी तर वणवण करावी लागत होती. मात्र 1992 नंतर या पाड्याचे चित्र पालटलं. चैत्राम पवार या पाड्याच्या मदतीला धावले. गावातले लोक रोजगारासाठी गाव सोडत होते. गावात मोठ्या प्रमाणात वृक्षतोड होत होती. अशावेळी पवार यांनी हे चित्र बदलण्याचा निर्णय घेतला. वनसंरक्षणासाठी त्यांनी समिती तयार केली. झाडांची लागवड केली गेली. शिवाय त्यांची निगा राखली गेली. एकीकडे ओसाड असलेल्या या जमिनीवर बघता बघता जंगल तयार केले. 1100 हेक्टर जंगलाची निर्मिती झाली. याचे सर्व श्रेय पवार यांचे होते. त्यासाठी त्यांनी गावकऱ्यांची मदत घेतली. त्यांच्यात जागृती निर्माण केली. त्यांना जंगलाचं महत्त्व पटवून दिलं. त्यांच्या या लोकचळवळीची दखल महाराष्ट्रानेच नाही तर जगाने घेतली होती. जगातील 78 देशांमध्ये चांगले गाव कसे असावे याविषयी झालेल्या तज्ज्ञांच्या सर्वेमध्ये बारीपाडाने दुसरा क्रमांक मिळवला होता. त्याचबरोबर बारीपाडा प्रकल्पास अत्यंत मानाचा समजला जाणारा IFAD या आंतरराष्ट्रीय संस्थेचा पुरस्कार मिळाला होता. त्यांनी करून दाखवलेल्या या कार्याचा गौरव महाराष्ट्र सरकारनेही केला होता. चैत्राम पवार यांना महाराष्ट्राचा पहिला वनभूषण पुरस्कार देण्यात आला. जवळपास 1100 हेक्टर वनक्षेत्राचे त्यांनी संरक्षण केले होते. 1990च्या दशकात संयुक्त वन व्यवस्थापन प्रभावीपणे राबवून 1100 हेक्टर जंगलाचे संरक्षण केले. स्वतःच्या प्रयत्नांनी त्यांनी जवळपास 5000हून अधिक झाडे लावली होती. जैवविविधतेचे संवर्धनाच्या माध्यमातून 8 दुर्मिळ प्राणी प्रजाती, 48 पक्षी प्रजाती व 435 झाडे, वेली व झुडपाच्या प्रजातींना आश्रय दिला. मृदा व जलसंधारणातही त्यांनी काम केलं. समाजाच्या सहकार्यातून 485 लहान बंधारे, 40 मोठे बंधारे बांधले. 5 किलोमीटर कंटिन्युअस कंटूर ट्रेंचेस तयार करून धुळे जिल्ह्यात भूगर्भ जल पातळी मोठ्या प्रमाणात वाढवली होती. बारीपाडा गावात PBR म्हणजेच पीपल्स बायोडायव्हर्सिटी रजिस्टर उपक्रम राबवून पारंपरिक ज्ञानाचे दस्तऐवजीकरण केले. नैसर्गिक संसाधनांचे संरक्षण व पर्यावरणीय वारसा जपण्यासाठी आदर्श त्यांनी निर्माण केला. त्याचबरोबर महाराष्ट्र व गुजरातमधील 100हून अधिक गावात आदिवासी विकास, पर्यावरण संरक्षण आणि शाश्वत विकासासाठी त्यांनी योगदान दिलं. पुरस्कार वितरणस्थळी येथे बारीपाडासह परिसरातील 35 ते 30 महिला व पुरुष दिल्ली दरबारी गेले असल्याचे समजते. INDTV न्यूजसाठी सुभाष जगताप, पिंपळनेर यांचा रिपोर्ट.